तर गहू आला दहा ते अकरा दिवस झालेले आहे. आपण झिंक एकरी पाच किलो आणि त्यासोबत युरिया एक बॅग टाकली होती, तर दहा दिवस झाले. तर बघू शकता मित्रांनो, फुटवे भरपूर मोठ्या प्रमाणात निघलेली आहे. दहा बारा दहा बारा बघू शकता, चांगल्या प्रकारे निघालेली आहे भरपूर. तर सांगितलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण, आपल्याला झिंक टाकणे गरजेचेच आहे, जेणेकरून आपल्याला तिथे फुटवा जास्त मोठ्या प्रमाणात मदत करते. त्यासाठी आपल्याला तिथं झिंकचं कॉम्बिनेशन करणे आवश्यक होतं. तर बघू शकता भरपूर मोठ्या प्रमाणात फुटवे निघालेली आहे.